भारत एक असा देश जिथे हजारो वर्षांचा इतिहास, परंपरा आणि संस्कृती एकत्र नांदतात. पण या महान देशात काही अशा जागा आहेत ज्या फक्त इतिहासासाठी नाहीत, तर त्याच्या भयानक आणि गूढ कहाण्यांसाठी प्रसिद्ध आहेत. तर आज आपण अशाच भारताच्या भूतिया जागाबद्दल बोलणार आहोत, जिथे प्रत्येक कोपऱ्यात काहीतरी रहस्यमय दडले आहे. या जागा केवळ भीतीसाठी नाही, तर त्या आपल्या मनावरती खोल ठसा उमटवण्याचे काम करत असतात.
सगळ्यात पहिली जागा आहे राजस्थानमधील भानगड किल्ला, ज्याला भारतातील सर्वात भूतिया जागा म्हटले जाते. अरवली पर्वतरांगेच्या कुशीत हा किल्ला वसलेला आहे. इथला किल्ल्याच्या वातावरणात एक प्रकारची भीती आणि रहस्यमयता जाणवते. तुम्ही जिथे जिथे पाऊल टाकाल तिथे तुम्हाला काहीतरी विचित्र जाणवेल. भानगड किल्ला 17व्या शतकात राजा माधोसिंहने बांधला होता. तो अकबराच्या नामवंत सेनापती मानसिंहचा भाऊ होता. किल्ल्याभोवती एक मोठे नगर वसले होते, जे तत्कालीन वैभवाचे प्रतीक होते. पण या वैभवाला दृष्ट लागली आणि संपूर्ण शहर उद्ध्वस्त झाले.
किल्ल्याच्या शापाची कथा इथे सुरू होते. राणी रत्नावती, भानगडच्या प्रसिद्ध आणि अत्यंत सुंदर राणी, याच्या रूपावरती सारा प्रदेश भाळला होता. तिच्या सौंदर्याची कीर्ती ऐकून एका काळ्या जादूच्या विद्वान तांत्रिकाने तिला स्वतःच्या वश करण्याचा कट रचला. तांत्रिकाने एक जादू केलेले सुवासिक तेल राणीपर्यंत पोहोचवले, पण राणीच्या चतुराईमुळे तिला हे कळले आणि तिने ते तेल फेकून दिले. तेलाचं एक भांडं खडकावर आदळलं आणि त्या जादूने तांत्रिकाचा मृत्यू झाला. मरण्यापूर्वी तांत्रिकाने भानगडला शाप दिला की या शहरामध्ये कोणालाही शांती मिळणार नाही आणि नगर कायमचं उद्ध्वस्त होईल. या शापाच्या काही दिवसानंतरच मुघल आक्रमण झाले आणि भानगडचा संपूर्ण नाश झाला. तेव्हापासून हे किल्ले आणि शहर उजाड अवस्थेत आहे. लोक सांगतात की आजही राणी रत्नावती व इतर आत्मा इथे भटकत आहेत.
आजही भानगड किल्ल्यात सूर्यास्तानंतर प्रवेश करणे भारतीय पुरातत्व खात्याने बंद केले आहे. लोक म्हणतात की रात्री इथे विचित्र आवाज येतात, भिंतीमधून आक्रोश ऐकू येतो आणि अनेकांना विचित्र अनुभव आले आहेत. जर तुम्ही कधी भानगड किल्ल्याला भेट देत असाल तर हे लक्षात ठेवा की भानगड किल्ल्याची वेळ सूर्योदय ते सूर्यास्ताच्या काळातच केली जाते. भानगड किल्ला हा केवळ एक वास्तू नसून भारतीय लोककथा आणि श्रद्धांचा जिवंत पुरावा आहे. इथले रहस्य, इतिहास आणि भुताटकीच्या कथा ऐकताना तुम्हाला एक नवीन अनुभव मिळेल. जर तुम्ही या किल्ल्याला भेट दिली तर स्वतःला इथल्या गूढतेत हरवू द्या, पण सूर्यास्तानंतर इथे थांबण्याचा विचारसुद्धा करू नका. दुसरे ठिकाण आहे कुलधरा गाव. हे ठिकाणही राजस्थानामध्येच आहे. राजस्थानाच्या वाळवंटात एका गूढ गावाचे वैशिष्ट्य आहे, त्याला कुलधरा म्हणतात. कधी काळी वैभवाचे प्रतीक असलेले हे गाव एका रात्रीत संपूर्ण रिकामे झाले. पण का?
ही कहाणी एका शापित गावाची, जिथे प्रत्येक भिंत, प्रत्येक रस्ता आणि प्रत्येक घर आजही एका रहस्याची साक्ष देतात. कुलधरा हे गाव पालिवाल ब्राह्मणांनी सुमारे 1290 साली वसवले होते. हे लोक आपल्या बुद्धिमत्तेसाठी आणि व्यापार कौशल्यासाठी प्रसिद्ध होते. गावात प्रगत जलसिंचन व्यवस्था आणि सुंदर मंदिरे होती. पण या गावावर काळाने असा डाव खेळला की इथले लोक गाव सोडून एका रात्रीत कायमचे निघून गेले. लोक सांगतात की त्या काळी एक निर्दयी मंत्री सालिम सिंग पालिवाल ब्राह्मणावर जबरदस्ती करत होता. त्यांची नजर एका सुंदर तरुण मुलीवरती होती आणि तो तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकत होता. गावकऱ्यांना हा जुलूम सहन झाला नाही आणि त्यांनी संपूर्ण गाव एका रात्रीच रिकामे केली. एका रात्री त्यांनी ते गाव सोडले आणि जाताना या गावाला शाप दिला की इथे कोणीही कधीच राहू शकणार नाही आणि कोणीही राहायला आलं की त्यांचा सर्वनाश होईल. आज कुलधरा गाव एक उजाड गाव आहे, पण या जागेच्या रहस्यामुळे अनेक प्रवासी, इतिहासकार आणि भूतांच्या शोधात असलेले लोक इथे येतात. लोक सांगतात की रात्रीच्या वेळेस गावात विचित्र हालचाली होतात, उद्ध्वस्त घरातून विचित्र आवाज येतात आणि गावाच्या रस्त्यावर एखाद्याची सावली दिसते. पुरातत्व विभागाने या गावाचा अभ्यास केला आहे. या गावातील बांधकाम आणि पाणी व्यवस्थापन पाहून संशोधक पण थक्क झाले होते. परंतु हे गाव रिकामे का झाले याचा नेमका पुरावा सापडलेला नाही. लोकांच्या मते हा फक्त एक गावशाप नव्हता, तर एक ऐतिहासिक सत्य होता. कुलधरा गाव एक रहस्यमय ठिकाण आहे, जिथे इतिहास, कथा आणि लोककथा एकत्र येतात. तुम्ही कधी कुलधरा गावाला भेट दिली आहे का? तुम्हाला काय वाटतं, हा खरोखर शाप आहे की एक इतिहासाची दंतकथा? तर मित्रांनो, या होत्या भारतातील काही भूतिया जागा, ज्या भूतकाळच्या रहस्यांनी आणि किंवदंत्यांनी भरलेल्या आहेत. या ठिकाणावर तुम्ही कधी भेट दिली आहे का? किंवा तुमच्याकडे अशा एखादी जागेची कहाणी आहे का? ती आमच्यासोबत शेअर करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा आणि अशाच रहस्यमय आणि रोमहर्षक गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची सूचना मिळेल. धन्यवाद. आता आपण भेटू पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन जागेसोबत. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि एका रहस्यमय जागेचा आनंद घ्या.